नांदेड जिल्ह्यात पाच दिवसापूर्वी झालेल्या मुसळधार पावसामुळे अनेक भागात पूरस्थिती निर्माण झाली. अनेक घरांमध्ये पाणी शिरून अन्नधान्य व संसार उपयोगी वस्तूंचे मोठे नुकसान झाले असून काही घरांची पडझडही झाली आहे. या संकटग्रस्त कुटुंबांना दिलासा देण्यासाठी शिवसेनेच्या वतीने मोठ्या प्रमाणावर मदतकार्य सुरू करण्यात आले आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या आदेशानुसार पूरग्रस्तांना धान्य किटचे वाटप करण्याचे नियोजन करण्यात आले असून नांदेड जिल्ह्यात दहा हजार किटचे वाटप केले जाणार असल्याची माहिती शिवसेना उपनेते तथा विधान परिषदेचे आमदार हेमंत पाटील यांनी दिली. असने पाटील म्हणाले की, पूरामुळे नागरिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. अशावेळी त्यांना दिलासा देणे ही आपली जबाबदारी आहे.
नांदेड जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अतिवृष्टी झालेली आहे. गोदावरीच्या काठावर अ, शहर बसलेलं आहे. गोदावरीला येऊन मिळणारे अनेक नाले आहेत. दुर्दैवानं अनेक नाल्यांवर अतिक्रमण झालेलं आहे. परंतु ज्यांना बीएसयूपीच्या योजनेमध्ये घरं मिळाले नाहीत, दीनदलित आणि दुबळे जे गरीब माणसं आहेत ते अनेक अ, या नाल्यांच्या काठावर, नदीच्या काठावर राहतात आणि अशा वेळेस त्यांच्या घरामध्ये अ, मोठ्या प्रमाणावर पाणी शिरलं. जे काही त्यांचं साहित्य होतं स- सर्व साहित्याची नासधूस झाली. अन्नधान्य त्यांच्याकडे नाहीये आणि अशा वेळेस नांदेड जिल्हा शिवसेनेच्या वतीनं एक मदतीचा आधार म्हणून एक पाच दिवसाचा शिधा अ, शिवसेनेच्या वतीनं माननीय अ, शिवसेनेचे नेते एकनाथ शिंदे साहेब यांच्या आदेशानं आज नांदेड जिल्ह्यामध्ये आम्ही सर्वत्र वाटप करत आहोत.